तेरा फेब्रुवारीला सिंदेवाही येथे भव्य रोजगार मेळावा. जिल्ह्यातील सिंदेवाही तहसील आणि आजूबाजूच्या तहसीलमधील अनेक सुशिक्षित तरुण रोजगाराच्या शोधात अत्यंत चिंता आणि नैराश्याच्या स्थितीत जगत आहेत. परिसरातील तरुण रोजगाराच्या शोधात तेलंगणा आणि कर्नाटकात भटकत स्वतःचे जीवन बर्बाद करत आहेत. त्यामुळे त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय O B C S C S T Kranti Dal आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता सिंदेवाही येथील सर्वोदय विद्यालयाच्या मैदानावर भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, पोंभुर्णा, बल्लारशाह, ब्रह्मपुरी, आरमोरी, नागभीड इत्यादींसह मूल, सावली, सिंदेवाही यासारख्या भागातील सुशिक्षित तरुण रोजगारासाठी तेलंगणा आणि कर्नाटकात भटकत आहेत. म्हणूनच त्यांच्या कौशल्यानुसार विविध खाजगी कंपन्यांमध्ये नोकरी मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी क्रांती दल आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता केंद्र चंद्रपूर यांच्या सहकार्याने पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे पत्रकार परिषदेत माहिती दिली. या पत्रकार परिषदेत जिल्हा कार्याध्यक्ष अनिल सोनुले आणि जिल्हा शहराध्यक्ष अंबादास चौधरी उपस्थित होते.
राष्ट्रीय ओबीसी क्रांती दल व रोजगार विकास कौशल्य यांच्या माध्यमातून सिंदेवाही येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन आम्ही तेरा फरवरी दोन हजार पंचवीसला केलेले आहे. आणि या ठिकाणी जी परिस्थिती आहे आरमोरीपासून, नागभीडपासून सिंदेवाही, ब्रह्मपुरी या सगळ्या एरियामध्ये अतिशय तिथला जो युवक आहे हा चिंताग्रस्त आहे, अतिशय मानसिकदृष्ट्या खचलेला आहे आणि त्याला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होत होत नाही. आणि त्यामुळे तिथला जो युवक आहे हा कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये शेतीवर कामासाठी, नोकऱ्या शोधण्यासाठी इकडे तिकडे त्याची भटकंती चालू आहे. त्या भटकंतीमध्ये त्याची मोठ्या प्रमाणात फसवणूकसुद्धा होऊ राहिली आहे. आणि अशा प्रवस्थे परिस्थितीमध्ये हजारो युवकांची नासाडी करणं म्हणजे येणाऱ्या पिढ्यांची बर्बादी करणं आहे. आणि या युवकाला आजच्या घटकेला वाचवणं गरजेचं आहे. आणि म्हणून राष्ट्रीय O B C S C S T क्रांती दलाच्या माध्यमातून आमचा हा प्रयत्न आहे की आम्ही त्या ठिकाणी जवळपास एक बारा कंपन्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि बाराशे व्हॅकन्सीज घेऊन त्या कंपन्या त्या ठिकाणी स्टॉल लाव लावणार आहेत. आणि बाराशे व्हॅकन्सीज आम्ही त्या ठिकाणी घेऊन सगळ्या बेरोजगार युवकांना आम्ही आव्हान आमंत्रित करतोय, आम्ही आव्हान देतोय की त्या ठिकाणी जर आपण आले तर आपली नोंदणी त्या सिंदेवाही येथे सर्वोदय विद्यालय पटांगणामध्ये तो रोजगार मेळावा होऊ राहिला, त्या ठिकाणी आपण आपली नोंदणी करून घ्यावी व रोजगार उपलब्धतेची संधी जी आहे ती आपण त्या ठिकाणी मिळवावी, हीच तुम्हाला या ठिकाणी मी आवाहन करतो.